नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे त्या पवित्र भूमीवर जिथे एकोणीसशे एकोणीस साली भारतीय स्वातंत्र्याचा लढा सर्वात क्रूर आणि वेदनादायक अध्याय लिहिला गेला. हे आहे जालियनवाला बाग. शहीदांची हाक आजही इथल्या हवेत जाणवते. हा छोटासा दरवाजा पाहून कुणालाही वाटणार नाही की हजारो लोक याच मार्गाने आत आले, पण बाहेर कधीच जाऊ शकले नाहीत. जनरल डायरने हा अरुंद दरवाजा बंद करून निर्दयीपणे गोळ्यांचा मारा केला होता. ही भिंत फक्त विटांनी बनलेल्या नाहीत, या भिंती बेगुनाह लोकांवर झालेल्या गोळीबारांची साक्ष देतात. आजही गोळ्यांचे निशाण स्पष्ट दिसतात आणि इथे काय घडलं असेल याचा विचार करताच अंगावर काटा येतो.
तर मित्रांनो, आपण आता जालियनवाला बागमध्ये चाललो आहे. तर बघू शकता खूप गर्दी आहे. आत्ताच एंट्री झाली आमची खूप आणि आत्ताच चालू केलं आहे त्यांनी. बघू शकता खूप पब्लिक आहे. करोनाच्या याच्यामध्ये क- खूप वेळ बंद होतं हे, तर आता आणि याचं रिनोव्हेशन पण झालेलं आहे. रिनोव्हेशन याचं होऊन अ, खूप वेळ झालेला आहे, आता चांगलं केलं आहे यांनी. तर चला आपण जाऊया. तर मित्रांनो, आपण अ, या गॅलरी वनमध्ये चाललो आहे.
गदर पार्टी थी, भारत या विदेश में क्रांतिकारी थी, आजाद हिंद फौज थी।
हा एक मित्रांनो अ, दुसरा एक बुलेट पॉईंट आहे. इथे पण बुलेटचे मार्क आहेत. हे बघा, इथे खाली पण आहे. हे सगळे बुलेटचे पॉईंट आहेत, हे जे मागे दिसत आहेत ना इथे.